या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी कोणते खत द्यायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये गुलाबाचे झाड लावणे, वाढवणे अतिशय सोपे आहे. हे झाड थोडी काळजी घेतली तर वर्षभर आपल्याला भरपूर अशी फुले हे देत राहते. गुलाबाचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे याच्या चांगल्या वाढीसाठी आणि याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी खते देणे हे गरजेचे असते. जेव्हा झाडावरती एकदा फुले येऊन जातात तेव्हा पुन्हा नव्याने फुले येण्यासाठी झाडाला खते देणे जसे आवश्यक असते, तसेच झाडावरती काही कामे करणे हे देखील तितकेच आवश्यक आहे. गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणीच हे झाड लावलेली कुंडी ठेवावी, म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होईल आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत राहतील. त्याचबरोबर गुलाबाच्या झाडावरची पूर्ण उमललेली सुकलेली जी फुले आहेत ती झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी आणि कट करताना देखील त्या फांदीवरील वरच्या बाजूने तीन ते चार इंच सोडून ती कट करावी. त्यामुळे त्या फांदीवरती आणखी नवीन फुटवे येतील, फांद्या तयार होतील आणि खूप सारी अजून फुले यायला ही मदत होईल. त्याचबरोबर झाडावरती जी सुकलेली खराब झालेली जी पाने आहेत ती देखील ही काढून टाकावी, कारण ही जी पाने आहेत ती कुंडीतील मातीमध्ये पडली तर त्या ठिकाणी ही बुरशी कीड लागण्याची ही शक्यता असते. गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज आपण जे खत तयार केलेले आहे त्यासाठी मी घरातीलच जे भाज्यांच्या साली, देठे, फळांच्या साली जे आहेत त्याचा वापर हा केलेला आहे. कारण हे जे फळांचे भाज्यांच्या साली देठे आहेत त्याच्यामध्ये झाडांच्या वाढीसाठी फुलांसाठी आवश्यक असणारी जी पोषक तत्वे आहेत ती जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे ह्या ज्या साली देठे आहेत ते फेकून न देता त्याच्यापासून जर तुम्ही खत तयार करून दिलेत तर या झाडाला खूप चांगला असा हा फायदा होतो. तर त्यासाठी या ज्या सर्व साली देठे आहेत ते दोन दिवसासाठी हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. दोन दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारे हे तयार झालेले खत दिसून येईल. आता हे जे तयार झालेले खत आहे याचा वापर हा झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पुढे पाहणार आहोतच.
त्यानंतर घरामध्ये जेव्हा आपण डाळ व तांदूळ धुतो तेव्हा धुतल्यानंतर जे पाणी निघते ते देखील फेकून न देता त्याचा वापर हा झाडांना खत म्हणून करावा, कारण याच्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील पाने मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आपले झाड जेवढे हिरवेगार तेवढेच हे निरोगी असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये ह्या ज्या अशा वस्तू आहेत त्याच्यापासून तुम्ही खत तयार करून दिले तर झाडाला खूप चांगला असा हा फायदा होईल. गुलाबाच्या झाडाला जेव्हा आपण अशी लिक्विड खते तयार करून देतो तेव्हा कुंडीतील माती ही अशा प्रकारे थोडी हलवून मोकळी करायची आणि माती देखील ही वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही कोरडी असेल तेव्हाच ही लिक्विड खते द्यायची. म्हणजे ही खते ही मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या मुळापर्यंत पोहोचली जातात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. आता हे जे आपण खत तयार केलेले आहे ते एखाद्या काठीच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि ते एखाद्या जाळीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यानंतर देखील आपल्याला याचा वापर हा तसाच न करता हे पाण्यामध्ये आपल्याला डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा झाडांना खत म्हणून करायचा आहे. आणि गाळून घेतलेले हे जे देठे साली आहेत त्याचा देखील पुन्हा एकदा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एक लिटर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक ते दीड लिटर पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडाला खत म्हणून हा करायचा आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या कुंडीसाठी एक मग, त्यापेक्षा मोठे असेल तर दीड ते दोन मग या प्रमाणामध्ये तुम्ही याचा वापर हा पंधरा दिवसातून एकदा जर गुलाबाच्या झाडाला केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.